बाब आमच्या बाबासाहेबांनी कायदा लिहिला आहे आणि त्या कायद्यावर कायद्यावरच आम्ही जातो. आमचा पूर्ण विश्वास आहे तुमच्यावर, पोलीस यंत्रणेवर. आम्हाला सगळ्या सगळ्यांना न्याय न्याय भेटणार बस.
अटक तर झालीच पाहिजे त्याला.
त्याला अटकच व्हायला
आता झाली पाहिजे.
तात्काळ अटक झाली पाहिजे.
अटक आता झाली पाहिजे बरं का.
आता पाहिजे, आता अटक व्हायला पाहिजे. पत्रकार परिषद मला सांगणे, जास्तीत जास्त
कमलाकर पवार यांना अटक व्हायला पाहिजे, व्हायलाच पाहिजे.
अटक झालीच पाहिजे.
जाती वतीला अटक व्हायला पाहिजे.
अटक झालीच पाहिजे.
कमलाकर पवार यांचा निषेध.
भारताला सर्व संविधान लिहिलं त्या माणसाच्या.
आज छावनी पुलिस स्टेशन में कमलाकर शंकर पवार इस नाम के व्यक्ति के खिलाफ अनुसूचित जाति जमाती प्रतिबंधक कायदा अर्थात एट्रोसिटी के अंतर्गत गुना दाखिल किया गया है। उसकी वजह यह है कि तीस दिसंबर को एक बच्चा निरंजन साल्वे ये सतीश कजवाड़कर कर की ऑफिस में IT file का काम करता है। ये कमलाकर पवार बिल्डर होने के नाते IT के काम के लिए वो सतीश कजवाड़कर जी के ऑफिस में उनका जाना आना है। तीन साल से ये बच्चा उनको जानता, ये किस समाज से है वो भी कजवाड़कर अच्छी तरह जानता है। इस बच्चे ने एक छोटी सी बात पूछी कि सर, पीडब्ल्यूडी ऑफिस के तरफ जो साइट चालू है वो आपकी है क्या? तो कजवाड़कर ने कहा बाबा साहब को, कमलाकर कमलाकर पवार ने बहुत नीचे दर्जे पे जाकर बाबा साहब को गाली दी, महार जाति को गाली दी। ये बच्चा पिछले चार पांच दिनों से डिप्रेशन में था, लेकिन फिर भी हम उसकी बातों को मानने को तैयार नहीं थे। हमने पूरी तौर पर छानबीन की तो पता चला कि सही मायनों में उस व्यक्ति ने बाबा साहब और बाबा साहब के समाज को निचले दर्जे पे जाकर गालियां दी है। तो इसीलिए ये ये वाक्य जो है तीस तारीख का, वो दोबारा इकतीस तारीख को वो ऑफिस आया कजवाड़कर की और वहां पर इस बच्चे से पूछा कि काय रे, मी काय केलं काल, मी कोणाला शिव्या दिल्या? तो बच्चे ने वो बातें दोहराई, तो फिर उसने और उस बात को दोहराया कि हाँ, बाबा साहब को फिर से गालियां दी, वो भी खुलेआम दी। तो ऐसे नीच मानसिकता रखने वाले व्यक्ति, समाजकंटक व्यक्ति जो दो जातियों में झगड़ा लगाते हैं और जो सूरज की तरह महान है बाबा साहब, उन पे लांछन लगाने का काम करते हैं और समाज में झगड़ा लगाकर समाज को दुखाने का काम करते हैं, तो ऐसे व्यक्ति के खिलाफ हमने आज रीतसर एट्रोसिटी का गुना दाखिल किया है. पुलिस उनके काम में लगी है. पुलिस ने इस प्रकरण में आदरणीय डी वाई एस पी गुंजाल सर, इन्होंने बहुत अच्छी मदद की. पी आई शेगर साहब ने भी बहुत अच्छी मदद की और एक नराधम के ऊपर हम गुना, गुना दाखिल करने में कामयाब हुए. मैं इस सिलसिले में जमा हुए सभी आंबेडकरी समाज से विनती करता हूं कि बाबा साहब को लेकर ये वाद हुआ था, बाबा साहब के नाम से गाली गलौज हुई थी. कायदा बाबा साहब ने दिया है, कायदे से हमने उस नराधम का बंदोबस्त किया है. इसलिए सभी से विनंती है कि अभी सब अपने शांति से अपने घर पे जाइए. बाबा साहब को गाली दी थी, अब बाबा साहब का कायदा काम करेगा, उसको अटक होगी, ये निश्चित हो गया है. जैसा नितिन जी ने बताया, सभी आ, टोल नाके, सभी पुलिस स्टेशन को अलर्ट किया गया है. जल्द से जल्द उसको अरेस्ट करके कोर्ट में लाएंगे, कानून उसका काम करेगा. अपनी जीत हुई है, अभी सब शांति से घर जाइए, ये आपसे अपील करता हूँ. जय भीम, जय भारत.
साळवे यांचे चिरंजीव आहेत. ते I T या फाईलचे कामं करतात. कजवाडकर यांच्या ऑफिसला सायंकाळच्या सुमारात त्यांच्या दररोजच्या कामासाठी ते व्यस्त होते. त्या ठिकाणी समाजकंटक कमलाकर पवार म्हणून त्यांनी संपूर्ण बुद्धी गहाण ठेवली व त्यांनी अपशब्द बाबासाहेबांबद्दल त्यांनी मांडलेले होते. आम्ही देखील समाजाच्या लोकांनी संपूर्ण गोष्टीची चाचपणी केली व त्या व्यक्तीला एक ते दोन वेळेस फोन करून, तू जो काही प्रकार केलेला आहे, तू जर माफी मागितली नाही तर आम्ही तुमच्या विरोधात गुन्हा दाखल करू. तो व्यक्ती त्याच्या इगोवर कायम होता. त्यांनी दुसऱ्या दिवशी म्हणजे एकतीस तारखेला येऊन देखील त्यांनी आमच्या समोर त्यांनी बाबासाहेबांबद्दल अपशब्द मांडले. म्हणून आज छावणी पोलीस स्टेशन येथे त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संपूर्ण समाज बांधव सकाळपासून या छावणी परि पोलीस स्टेशनच्या परिसरमध्ये होते. आम्ही देखील संपूर्ण लोक, संपूर्ण पार्टीचे लोक, संपूर्ण तटागटातून समाज बांधव या ठिकाणी प्रकरणासाठी हजर होते. या प्रकरणाला वेगळं गालबोट लागू नये म्हणून मालेगाव शहरात जातीय व्यवस्था किंवा दंगा असे कुठलाही प्रकार घडू नये म्हणून संपूर्ण लोकांनी शांतता ठेवली व पोलिसांना सहकार्य करून पोलिसांनी देखील चांगली कारवाई केलेली आहे. हा गुन्हा देखील दाखल झालेला आहे. म्हणून समाजाला व एक मी समाज बांधव म्हणून सगळ्यांना एक विनंती करतो, आपल्या सांगितल्याप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे म्हणून कोणीही कोणालाही किंवा निष्कारण जातीवाद किंवा माराजोड कुठल्याही प्रकारे कायदा हातात न घेता शांततेचं सहकार्य करायचं आहे. जय भीम, जय भारत. पोलीस त्याला तपास करण्यासाठी त्यांच्या कामाला लागून गेले. सगळ्यांना एक हात जोडून विनंती, शांतता राखायची, कायदेशीर कामं करायची. गुन्हा दाखल होऊन आज रोजी पोलीस त्यांच्या कामासाठी लागून गेलेले, हा विषय पुढे वाढणार नाही याची देखील आपण सगळ्यांनी समाज बांधवांनी जाण आणि जाणीव ठेवली पाहिजे. एक सगळ्यांना विनंती का कोणीही हा प्रकार वाढू नये, गुन्हा दाखल होऊन त्याला अटक व्हावाच लागणार आहे. हा ना.
नमस्कार, मी सूरज भाऊसाहेब गुंजाळ, सध्या S D P O Malegaon camp म्हणून मी ते काम पाहतोय. आज दुपारी आमच्याकडे कंप्लेंट आले होते निरंजन सा साळवे नावाचे. तर त्यांची तक्रार होती की S C S T Prevention of Atrocities ॲक्टनुसार एका कंप्लेनंटने त्यांच्या विरुद्ध एक ऑफेन्स केलेला आहे की त्यांना बाबासाहेब आंबेडकरांबद्दल किंवा जातीवाचक शिवीगाळ केली. तर त्यांना रिप्रेझेंट करण्यासाठी बरेचसे आंबेडकरवादी ग्रुप किंवा बाबासाहेब आंबेडकरांवरती प्रेम करणारे खूप सारे लोक जमलेले होते. तर त्यांचं रितसर म्हणणं ऐकून आम्ही छावणी पोलीस स्टेशनला तक्रार रजिस्टर केलेली आहे. तिथून पुढील तपास आम्ही कायदेशीर पद्धतीने करू. आणि मला सांगायचं सगळ्या मालेगावातल्या शहरवासियांना किंवा छावणी राहणाऱ्या लोकांना की सोशल मीडियावरती आता याबद्दल काही गोष्टी फिरत असतील की असं जातीवाचक शिवीगाळ होते आहे किंवा असे काहीतरी प्रकार घडतायत, तर त्यासाठी पोलीस एकदम इमिडिएट रिस्पॉन्स करत आहे. त्यासाठी तशा रीतसर आम्ही तक्रारी दाखल करून पुढे कायदेशीर कारवाई पण करतोय. तर तुम्ही कुठल्याही प्रकारे कायदा हातात घेऊ नका आणि उगाच शांततेला गालबोट लागेल अशी कुठली प्रतिक्रिया तुमच्याकडून होणार नाही अशी आम्ही अपेक्षा करतो. आज जे कोणी कंप्लेंट रजिस्टर करायला आले होते, जवळजवळ पन्नास शंभर लोकांचा ग्रुप होता. तर मला आवडलं त्यांनी की एक शांतताप्रिय मार्ग निवडून पोलिसांना अप्रोच करून पोलिसांना प्रॉब्लेम सांगून केस रजिस्टर करण्यामध्ये त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. तर अशाच पद्धतीने आपण सगळे मिळून मिसळून राहणं आवश्यक आहे आणि शांततेला कुठल्याही प्रकारे गालबोट लागणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. तर या पद्धतीने आम्ही आता कायदेशीर तपास करत आहोत.
सर, या तक्रारीच्या अनुषंगाने कोणाला अटक वगैरे केली का?
सध्या अटक केलेली नाहीये, परंतु आम्ही सर्व कायदेशीर प्रोव्हिजन पाहून अटक करण्याचे निर्णय घेऊ.